नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRP blog YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सो मित्रांनो, मला माहिती आहे की ब्लॉग लेट येतात हल्ली, कारण बिझी होतो मी. आपल्या चॅनल रिलेटेड एक गुड न्यूज येणार आहे लवकरात लवकर, ती मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेनच काय न्यूज आहे ती. पण आता हा ब्लॉग आहे आजचा, तो आहे आपला अपडेट blossom city बद्दलचा आणि रुनवाल माय सिटीमध्ये, रुनवाल गार्डन सिटीमध्ये काय काय चेंजेस आलेले आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे ब्लॉगमध्ये. तसं हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आपण डायरेक्ट वळूया प्रोजेक्टवरती. तर blossom city चा टॉवर मी लास्ट ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलेलं. तर हा आहे टॉवर 1चा एंट्री गेट, त्याच्यानंतर टॉवर 2चा. बघा दोन टाक्या आहेत. हा टॉवर 1ची टाकी ही आहे, वॉटर टाकी, आणि टॉवर 2ची ती आहे, आणि त्याच्यानंतर त्या साईडला असणार टॉवर 3ची. सो त्याच्यावरून आपल्याला अंदाज येतो की टॉवर 1चा एंट्री गेट कुठे असणार आहे, टॉवर 2चा एंट्री गेट कुठे असणार आहे. टॉवर 3च्या जे त्या साईडला असणार आहे त्यांना तो व्ह्यू भेटणार आहे फुल असा, मुंब्रादेवीचा डोंगर दिसणार आहे. आणि जो आतल्या साईडचा व्ह्यू असेल त्यांना गार्डन एरिया दिसणार आहे. गार्डन एरिया ॲक्च्युली एवढ्यात झाला पाहिजे होता, पण काम आहे थोडं काम लेट आहे. मी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की 6 महिने लागतील, पण मला वाटत नाही 6 महिन्यात पण होईल, वर्षभर तरी जाणार आहे यामध्ये अजून. पण काम स्लो चालू आहे यांचं. आणि ह्या टॉवरचं मला समजत नाही अजून याचे फ्लोअर्स चढलेले नाही आहेत. 25 फ्लोअरची टोटल बिल्डिंग आहे ही टोटल, म्हणजे सगळ्याच टॉवर आहेत जे 25चे आहेत आणि आमचे आहेत ते 20चे आहेत, पण अजून हे बाकी आहेत. बघा तुम्ही बघू शकता, 7, 8, 9, 10, 11, 12 यांचे अजून टॉवर अजून कंप्लीटच नाही झाले आहेत. सो यांचं पोझिशन भरपूर लेट होणार आहे आणि यांचं अजून इंटरनल काम पण नाही अजून झालं आहे. प्रत्येक ठिकाणी असे काचा वगैरे बसवल्यात, काय काय ठिकाणी आहेत तसे खिडक्या विंडो सगळे झालेले आहेत बसून, काय काय बाकी आहेत अजून. सो मी आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की 6 महिने तरी लागतील, पण मला वाटत नाही 6 महिन्यात पण हे कंप्लीट होईल, 6पेक्षा जास्त महिने लागू शकतात. बघू आता कसं आहे. तुम्हाला मी अपडेटचं काम करतो आहे, पण हे डेली ब्लॉग मी टाकू शकत नाही, मी आधी पण सांगितलेलं आहे. मंथली एक व्हिडिओ मी टाकेन यावरती, जेणेकरून तुम्हाला अपडेट भेटत राहील. तर आता आपण जाऊया खाली आमच्या कॉम्प्लेक्स खाली, जिकडे तुम्हाला एक सांगणार आहे मी गॅस पाईपलाईनबद्दल, कारण खूप लोक मला कमेंटमध्ये विचारत होते गॅस पाईपलाईनचं काय आहे वगैरे, ते तुम्हाला मी डिटेल्स देतो का आता खाली गेल्यानंतर.
तर आता बिल्डिंगला तुम्ही बघू शकता टॉवरला जे येलो पाईप्स आहेत हे आहेत गॅस पाईपलाईनचे पाईप्स. तर सध्या कनेक्शन झालेलं आहे, पण अजून किचनपर्यंत नाही आलं आहे, पूर्ण मीटर वगैरे नाही बसवलं आहे. तर फक्त जे आपल्या किचन्सला बाहेरून त्यांनी पाईप्स जॉईन करून ठेवले आहेत, अजून कनेक्शन चालू व्हायचं बाकी आहे.
तर आपण जाऊया गार्डन एरियामध्ये, सेंट्रल गार्डन जे आहे तिकडे जाऊया.
तर हे आहे ते गार्डन सेंट्रल पार्क आणि इकडचे टॉवर्स आहेत त्यांना हा व्ह्यू भेटणार आहे. या गार्डनचा व्ह्यू, बसायला मस्त असे सीट्स वगैरे आहेत. मोठं असं गार्डन आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. आणि इकडे जो प्रोजेक्ट होणार आहे तो होणार आहे रुणवाल वुड्सचा. तर हा पूर्ण त्यांना गार्डन एरिया दिसणार आहे इथून. हा रुणवाल वुड्सचा प्रोजेक्ट आहे. मुलांना मस्त की असं खेळायला इथे प्ले गार्डनसुद्धा आहे चांगलं असं, पाहू शकता तुम्ही. जबरदस्त मोठं आहे सेंट्रल पार्क भरपूर आणि हे सगळ्यांसाठी ओपन असणार आहे. तर बऱ्यापैकी असं मोठं गार्डन आहे. तर माझ्या मागे बघताय हा फेज 1पर्यंत म्हणजे गार्डन आहे. हे फेज 1ची बिल्डिंग आहे रुणवाल माय सिटीची, सॉरी गार्डन सिटीची. नाव आहे ना सारखं लक्षात राहत नाही. डेव्हलप व्हायचं आहे, झाडं वगैरे लावलेत नाही, रोपं लावली आहेत, अजून मोठी व्हायची आहे ती पण. त्याच्यानंतर बघायलाच नको मस्त. इथं नाईट व्ह्यू पण मी दाखवीन याचं कसं दिसतं, लायटिंग वगैरे असते इथे चांगली. तर इथे ओपन जिमसारखे इक्विपमेंटसुद्धा आहेत, म्हणजे ते प्रॉपर असे डंबल्स वगैरे नाही आहेत, पण इथे चांगले असं व्यायाम करू शकतात सिनियर सिटीजन किंवा जे जॉगिंग करायला येतात त्यांच्यासाठी मस्त इथे सेटअप आहे. मी आलो आहे ॲक्च्युली सकाळी 10 वाजता. याचा टायमिंग आहे सकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत आणि संध्याकाळचा आहे तो 5 ते 8 वाजेपर्यंत. कारण आता कसं जरा उन्हाचं आहे वातावरण, त्याच्यामुळे लोकं आहेत नाही येत नाही 10 नंतर, 9-10 नंतर येतच नाही कोण ॲक्च्युली. सकाळी फक्त जॉगिंगला तेवढे आणि संध्याकाळची भरपूर गर्दी असते. संध्याकाळी चिल्ली पिल्ली सगळे इथे खेळत असतात, त्याच्यामुळे बोललो शांततेत मला असं शूट करायचं होतं सगळं, म्हणजे प्रॉपर असं भेटेल मला व्हिडिओ शूट करायला. सो आता जाऊया आपण गार्डन एरियामधून, या सेंट्रल गार्डनमधून. तुम्हाला बाकीचे डिटेल्स मी सांगतो आता.
तर आता आपण आलो आहोत हायवेला, जो मेन रोड आहे तिथे. तर हे तुम्ही काम बघता, हे आहे आर मॉलचं काम, जे एक्सपेरिया मॉलपेक्षाही मोठं होणार आहे असं बोलतात की आर मॉल खूप मोठा असणार आहे. तर रुनवालच्या प्रोजेक्टमध्ये होता, जो आपल्याला जेव्हा बुकिंग करतो तेव्हा सांगितलेला होता. आणि आता जो आपला गेट आहे तो बंद करून जो मेन गेट आहे गार्डन सिटीचा आणि जो मेन गेट आहे रुनवाल गार्डन आणि जो माय सिटीचा, म्हणजे आता गार्डन सिटी एकच झालेला आहे प्रोजेक्ट. सो आता मेन गेट आपला हा एकच असणार आहे असा अंदाज आहे माझा, आणि तो गेट मे बी बंद होऊ शकतो. तर मेन गेटला लागूनच आता KFC आणि डॉमिनोजसुद्धा आलेला आहे. तर आता हळूहळू शॉप्स सगळे फुल होणार आहेत जसे पब्लिक येतात तसे. आणि हे तर समोर बघताय हे रुनवाल गार्डनचं, सगळ्या बिल्डिंग्स आहेत या रुनवाल गार्डनच्या आहे ना, जवळ आहे थोडंफार. आपल्याला थोडा वळसा घेऊन जावं लागतं, पण ठीक आहे, आता काय करणार. जर मॉलचं काम झालं तर बघूया, तिकडनं रस्ता ओपन झाला तर, नाहीतर मग आपला हाच असणार आहे मेन एंट्री गेट.
मित्रांनो, असा होता आपला ब्लॉग जो मला अपडेट द्यायचा होता, म्हणजे blossom city रिलेटेड. तो एवढाच होता की काम अजून व्हायला भरपूर टाईम लागणार आहे, म्हणजे लवकरात लवकर होणार नाही आहे. जसं मी प्रोग्रेस बघतो आहे भरपूर, मी 6 महिने बोललेलो आधी, 6 महिने तरी लागतील, मला वाटतं त्याच्यापेक्षा जास्त टाईम लागणार आहे. तर सो रेडी राहा त्याच्यासाठी, तुम्हाला लवकर पोझिशन भेटणार नाही आहे. आणि जर तुम्हाला म्हणजे आता आमच्याकडे पण जे राहायला आले रेंटवरती, म्हणजे आमच्या कॉम्प्लेक्समध्ये, त्यांनी असा प्लॅन केला की त्यांची मुलं लहान आहेत तर त्यांना ॲडमिशन घ्यायचं होतं या स्कूलमध्ये, जे जवळ आहे आमच्या रॅन इंटरनॅशनल स्कूलमध्ये. तर सो त्यांनी काय प्लॅन केला की इथे आधी रेंटवरती राहतात ती लोकं, जेणेकरून मुलांचं ॲडमिशन पण होईल आणि जेव्हा पोझिशन भेटेल तेव्हा ती लोकं शिफ्ट होणार blossom city मध्ये. म्हणजे blossom city वाले ऑलरेडी राहायला आलेत आमच्या कॉम्प्लेक्समध्ये, असा यांचा प्लॅन आहे. तर तुम्हीसुद्धा इथे रेंटवरती राहू शकता जर ज्यांना राहायचं असेल तर. 1 BHKचं I guess 8 ते 9 हजार रेंट आहे आणि 2 BHKचं 12पर्यंत आहे समथिंग, असं 12पर्यंत असं आहे, म्हणजे मला वाटतं 12पर्यंतच आहे वाटतं. तर एकदा तुम्ही कन्फर्म करा ज्याने डील कोणाशी करत असाल ती. पण मी आता तुम्हाला सध्याचा हा रेट सांगतो आहे. आणि गॅस पाईपलाईन रिलेटेड मला सांगायचं होतं की आधी तुम्हाला गॅस पाईपलाईन भेटणार नाही डायरेक्ट. आता आम्हाला पण तसंच झालं, जेव्हा 60% पब्लिक राहायला आलं त्याच्यानंतर गॅस पाईपलाईन आमच्याकडे आली. म्हणजे अजून चालू नाही झाली आहे, फक्त पाईप्स त्यांनी हे केलेत, लावलेत असे, तर ते सुद्धा तुम्हाला नंतर चालू होतील. सो या ब्लॉगच्या आता आपण इथेच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.